रविवार आठ सप्टेंबर रोजी जवाहरनगर स्थित अष्टविनायक गणेशोत्सव मंडळ येथे आमदार सुलभा खोडके यांनी मोठ्या श्रद्धेने बाप्पांचे दर्शन घेऊन बाप्पांसमोर प्रार्थना केली. सर्व भाविक भक्तांना सुख समृद्धी मिळू दे अशी साकडे गणरायाकडे घालण्यात आले. उपस्थित सर्व भाविकांना गणेश उत्सवाच्या आमदार सुलभा खोडके यांनी शुभेच्छा दिल्यात. हजारो लाखो कार्यकर्त्यांना आजूबाजूंची सर्व दुःखे विसरायला लावून त्यांना चैतन्याच्या एका धाग्यात विणणारा उत्सव म्हणजेच गणेशोत्सव. कालानुरूप प्राचीन परंपरा जपतानाच नव्याचा सहज स्वीकार करण्याची प्रवृत्ती amravati च्या गणेशोत्सवाने कायम स्वीकारली आहे. त्यामुळे कितीही पिढ्या बदलल्या तरी येणाऱ्या प्रत्येक नव्या पिढीला उत्सवाने नव्याने काही गोष्टींचा वसा दिला आहे, असे प्रतिपादन amravati च्या आमदार सुलभा खोडके यांनी केलेत. रविवार आठ सप्टेंबरला जवाहर नगर स्थित अष्टविनायक गणेशोत्सव मंडळ येथे आमदार सुलभा खोडके यांनी हजेरी लावली. येथे श्रींच्या चरणी प्रार्थना करत सर्व भाविक भक्तांना सुख समृद्धी मिळू दे असे साकडे श्री गणराया चरणी सुलभा खोडके यांनी घेतले. या दरम्यान श्री गजानन प्रतिमेस माल्यार्पण करून श्री गणेशाला दुर्वा अर्पण करून त्यांनी सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाचा हार्दिक शुभेच्छा दिल्यात. गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करीत भक्तिमय वातावरणात सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पांचे दर्शन घेतले. यावेळी भाविकांची एकच गर्दी दिसून आली. या प्रसंगी अष्टविनायक गणेशोत्सव मंडळ जवाहरनगर amravati च्या वतीने rushikeshdeshmukh व आयोजन समितीचे पदाधिकारी व महिला भगिनींसह अन्य सदस्यांनी आमदार सुलभा खोडके यांचे स्वागत करीत त्यांचा यथोचित सत्कार केला. यावेळी अष्टविनायक गणेशोत्सव मंडळाचे सर्व सदस्य व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते.